उठ, उठ. इकडे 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 सध्या इकडे वड इकडे माग असं तोंड ढोपराकडे तिला काय त्रास आहे का तिला?
पुढे दोन तीन दिवस ठेवलीस कारण
काय त्रासच नाही त्याचा.
याच्याने काय होत नाही त्याला.
तिला खाणं पिणं चारा नेलं तरी जमते त्यांना.
चराय नाही चरत चरतच नाही ती, कसं चरत नाही भाऊ.
कुठं बी
काय ते
नाही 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 नेली बी तर म्हणाल ते काय होत नाही.
तरी जमते. आपल्याला माहिती.
खायला मरणाचं असलं पण
पिल्या माळा होय होय करीत असं.
चरायचं तिला नकच वाटत. आणि तसं चरत नाही, चरतच नाही.
शेतकऱ्याची म्हैस आहे ते, साडेगावची म्हैस आहे.
विचारा नाही कत्तय ती तोंड लावित नाही. आई ते जेवढं असेल तेवढंच खाणार.
घ्या ना वरी वरी घ्या ना त्या अजून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो आपल्या गाई म्हशीचं जर अंग बाहेर पडत असेल तर मित्रांनो टाके घेण्यामध्ये थोडी जखमाचे ह्याची आपल्याला भीती वाटत असेल तर मित्रांनो एक सोप्या पद्धतीने कैची, एक कैची कशी असते ते आपल्याला व्हिडिओमध्ये आम्ही दाखवलेले आहे.
आणि मागून पुढे घेते ते.
गप बस.
वारंवार म्हशीचे अंग बाहेरच जर येत असेल व त्यावेळी आपला इलाज होत नसेल व टाके घेण्याचीही आपल्याला भीती वाटत असेल तर मित्रांनो अशा पद्धतीवर एक रामबाण इलाज म्हणजे ही कैची आहे.
हो
ही कैचीचे आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहू शकतो की कैची कशा प्रकारे असते व कैची कशी घेतल्यानंतर आपल्या म्हशीचे किंवा गाईचे अंग बाहेर येण्याची
मग काय होतं, कळ बी आली ये ताण ओढून धरतं ना.
हो
शंभर टक्के खात्री आपल्याला मिळून जाते. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला ही कैची पाहायला मिळेल व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या vet Karan Ghuge या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
ठीक आहे साहेब, थोडं मामाला तुमच्या व्हिडिओ बनवून त्याच्यामुळे दूध पडा बी काय ताण होत नाही, काहीच नाही, कशाला
काय
काहीच नाही, काय नाही,
ताण नाही तिला, बसायला उठायला कशाला ताण नाही.
कशाला ताण नाही,
त्याला तकलीफच नाही एवढा जे त्याला त्रास
तिला माहितीच नाही की काय होईल का.
त्रास ये समजा दाटलेले गाठ बी सोडता येते.
दिलं का तर मामूलाच बोलवायचं पुन्हा.
हम्म दिले का ते सोडायला मामाला बोल.
काय गरज नाही. हे बघ, हे गाठ मोकळी केली.
काय नाही त्याला ताण नाही सोडायचं. छोडणे को मामा को बोला फिर.
हम्म आपण कशाला जाणार?
घ्या कोणाचं आरडले बघा.
दुसरं तुकडा आहे का?
नाही पडत हो.
नेमकं दुसरा आहे का तुम्हाला?
ती लावा ना, त्याला काय अडचण.
लावा ना.
तिच्या धुडकेला परवडते.
शूटिंग
ते घ्या ना, हे सोडा ना हे.
त्या पोत्याला लावले
सोडा ते इतके मध्ये दहा
बाहेर इंजेक्शन दिलं नाही.
काढा बरं दुकानदार.
डॉक्टर येणं ना असंच झालं ते जरा.
डॉक्टरची बी शेत शेतकऱ्याची बी ते मग ते त्याच्यातला पूप पिळून काढा ना.